हॅलो, नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजण? मस्त आहात ना? आशा करते सगळेजण मस्त असतील. मी पण मस्त आहे. आजच्या दिवसाची सुरुवात घरातल्या साफसफाईनं सुरुवात झालेली आहे. साफसफाई म्हणजे अं, आता उद्या घटस्थापना होणार आहे. तर मी काय घट घट वगैरे नाही बसवत. स्वतःचं घर झाल्याशिवाय घट नाही बसवणार मी. स्वतःचं घर झाल्याच्या नंतर सो घट बसवणार आहे. दीप लावणार आहे मी जोपर्यंत चालेल तोपर्यंत. तर आहे ना अं, घराची साफसफाई तर करायलाच हवी, कारण की नवरात्र चालू होत आहे. तर पूर्ण आहे ना अं, कानाकोपऱ्यातलं जाळं वगैरे काढून घेतलं. आज अमावस्या पण होती. वगैरे काढून घेतलं. त्यानंतर आहे ना छान प्रकारे टॉयलेट, बाथरूम, बेसिन हे पूर्णपणे ना स्वच्छ घासून घेतलं. त्यानंतर झाडून झुडून घेतलं आणि मग त्यानंतर किचन ओट्याची बारी येते. किचन ओटा छान प्रकारे घासून पुसून घेतला. तर बघू शकता किती क्लीन झालेला आहे. खूप छान वाटतं असं आहे ना घर एकदम स्वच्छ राहिलं तर. आणि त्यानंतर आता पुसणार आहात फरशा. फरशा पुसणं झाल्याच्या नंतर आता आपण अं, म्हणजे मी फ्रेश वगैरे होते, आंघोळ वगैरे करते. आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर स्वतःसाठी पण थोडासा वेळ दिला पाहिजे. स्वतःचं थोडंसं मेकअप नटापटा थोडासा करून घेतला आणि त्यानंतर आपण डायरेक्ट जाणार आहोत किचनमध्ये देवाची पूजा करण्यासाठी. पूजा करायची आहे तर मग त्यासाठी भांडे पण आहे ना देवाचे स्वच्छ झाले पाहिजे बघा. तर हे दिवा जे तांब्या वगैरे असतो, देवाच्या पूजेला जे काय सामान लागणार आहे हे पूर्णपणे ना क्लीन करून घ्यायचं आहे. तर अं, पितांबरीने केल्यावर काय होतं, रॅशेस वगैरे येतात, कोणाला सहन हो म्हणजे सूट होत नाही हाताला. तर अं, आणि त्यांनी थोडं अवघड पण जातं पितांबरीने करायला. तर ही लिक्विड आहे बघा. तुम्हाला जर पाहिजे नसेल तर कमेंटमध्ये मला सांगा, नक्की तुम्हाला याची लिंक देईन. जास्त महाग बॉटल नाही, एकशे दहा रुपयाची का काहीतरी आहे ती. आणि त्यानंतर छान प्रकारे हे जेल सारखं आहे, फेस वगैरे पण होतो याचा. आणि हे सगळं टाकून घ्यायचं आणि त्यानंतर स्पंजवाल्या घासणीने घासून घ्यायचं. तर किती छान निघले बघा. मला तर हे घेतल्यापासून आहे ना खूप जास्त इझी चाललेलं आहे हे सगळे भांडे स्वच्छ करण्यासाठी. त्यानंतर देवाची पूजा वगैरे केली, देव उजळून घेतले आज अमावस्याच्या दिवशी पंचामृताने. आणि देव उजळ उजळल्याच्या नंतर देवाची छान प्रकारे पूजा वगैरे केली. नंतर जे काय तांदूळ असते ना अन्नपूर्णा माताच्या तिथे आपण म्हणजे अं, वाटीमध्ये ठेवतो. त्यानंतर कासवमध्ये आणि श्रीयंत्रामध्ये तांदूळ अं, श्रीयंत्र ठेवतो तांदळामध्ये. तर ते तांदूळ सगळे बदलले आणि दुसरे तांदूळ ठेवले. आता इथे बाजूलाच कबूतर असतात आमच्या इथं, मी त्यांना देईल, तुम्हाला ते पण दाखवले एका दिवशी. तर छान प्रकारे तांदूळ वगैरे भरले, त्याच्यामध्ये हळद कुंकू वाहिलं. त्यानंतर सगळे अं, ज्यातले त्यात ठेवलं, श्रीयंत्र ठेवलं. त्यानंतर अं, अन्नपूर्णा माता ठेवली, कासव ठेवलं. आणि त्यानंतर असाच होता माझा आजचा दिवस. अशा प्रकारे देवाची पूजा झाली आहे बघा. तर तुम्हाला माझे ब्लॉग बघायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा मला व्हिडिओ कसा वाटला कसा नाही तुम्हाला. आणि हो, तुम्हाला जर त्याची लिंक पाहिजे नसेल त्या क्लीनरची तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला नक्की त्याची लिंक देईल. एकदम सिंपल खूप छान जातं बघा. आणि देवाची पूजा तर बघू शकता, खूप छान प्रसन्न झालं मन, खूप मस्त वाटत आहे. तर तुम्हाला सगळ्यांना नवरात्रांच्या ॲडव्हान्समध्ये हार्दिक शुभेच्छा. उद्यापासून नवरात्र सुरू होत आहे, तर डेली रुटीन तुमच्यासोबत शेअर करेल मी.